जय भीम एकीकडे देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिनिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतोय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे ना राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत आहे अरे घर देतो का घर

श्राफ टाकवा नाही म्हणते सर साहेब माहिती साहेब आहे साहेब साहेब नाही मी इथं बसतो साहेब मी पर्यंत पैसे मागवले ते इंजिनिअर व्हिडिओला देऊ शिवोला देऊ कलेक्टरला देऊ विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून तेव्हा भीक मागून जमा केलंय सर मी एवढं एवढं भीक मागलं सर आणि ही राख आहे ना सर शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा ट्राव्हलवरचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ श्राफ काय का साहेब आहे ना कोणी कोणी आहे का सर तुम्ही जास्त तुम्ही जास्त दोन दोन सर दोन दोन रुपया जास्त इंजिनिअर पैसा वापर दोन रुपया जास्त सर तुमच्याकडे

इंजिनियर ला देतो सर बीडीओ ला देतो सर सीओला देतो सर द्या दो दे दे दो दे दे सर दोन रुपये कुठं जायचं सर हे राख माहिती का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची झाडे सर द्या सर रुपये कंप्लेंट कर आंदोलन केलं तुम्ही शिवला दिलं व्हिडिओ लागतो आपल्याला काय म्हणजे आता घर आता यादी नाव आलं सर मग नाव आल्या आवश्यक काय आणि घर बांधलं वाऱ्या वाजाचं पावसाचं आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनिट असलं तर पैसे नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते घरी शेतकरी किती दहा बारा शेतकरी आहे पण चालू आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं जा निघत नाही म्हणतोय पंचायत समिती हा कसं दिला अरे तुम्ही तुझी अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊ काय फायदा सर तू इथे असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व होणार आहे का पैसे बी देऊ लावून देताना सर मॅडमला रोज भेटले तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर स्टेप बाय ते पैसे हे करत असतील ना त्याबद्दल वाट नाही परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे का व्हिडिओला ऐक नाओला काय नाही व्हिडिओला म्हणा तुमची काही तुमचे जे काही असतील ना जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा बाकी काही नाही समाधान उद्या बरं बाब झालं साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आपण